हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आज आहे रविवार, संडे आहे आज आणि सगळ्यांना सुट्टी संडेच्या दिवशी. आणि आज मी घातलेली आहे साडी, कारण आम्हाला जायचं आहे एका कार्यक्रमासाठी, तर त्यासाठी साडी घातलेली आहे बघा. तर आवरते आता मी. माझे मिस्टर खाली जाऊन थांबलेत, वेदांत वगैरे. त्यांनी सगळ्या परिवाराला बोलवलं होतं, पण अक्का काय येत नाहीत आणि समीक्षा पण नाही येत, तर त्याच्यामुळे आम्ही तिघंजणच चाललेलो आहे. तर आता आवरते, अजून काय झालं नाही माझं आवरून, थोडंसं कानातलं वगैरे घालते, गळ्यातलं वगैरे घालते आणि त्याच्यामुळं मग होईल माझं. तर चला, झाल्यानंतर मग करते मी तुम्हाला. तर चला, झालेलं आहे माझी तयारी. हे घातलेलं आहे गळ्यातलं आणि त्याच्यावरती हे कसं दिसतंय, लय ओव्हर नाही ना दिसत आहे. तर चला, आता मी चालले. वाट बघत बसले खाली. तर चला.
आपण तिघे जण बसून आलोय.
कारण त्याला माहित आहे.
कशा त्या ऑल्टो मध्ये.
तर आम्ही जात आहे, माझ्या मिस्टरांचे एक फ्रेंड्स आहेत, तर त्यांच्या घराच्या पूजेसाठी आम्ही चाललो आहे. तसं त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, सगळ्या फॅमिलीनी या म्हणून कालच फोन केला होता. आणि म्हटलं ठीक आहे, पण अक्का काही येत नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं की अक्का नाही तर मग समीक्षा पण म्हटली मी पण नाही येत. मग आम्ही तिघंच जणं चाललो, वेदांत, मी आणि त्याचे पप्पा. तर घरासाठी आम्ही काहीतरी घरभरणी आहे, तर त्यासाठी काहीतरी गिफ्ट वगैरे घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आम्ही इथं गिफ्ट वगैरे शोधत होतो की काय घ्यावं काय घ्यावं. तर एवढे पैसे पण हे नाहीत की एवढं चांगलं गिफ्ट घेणं, पण आपण जातोय तर मग काहीतरी फ्रेम वगैरे किंवा घड्याळ वगैरे किंवा टी सेट वगैरे काहीतरी घ्यावा. ह्यांचं चालू होतं टी सेट घेऊया, पण तिथं तेवढं नव्हतं टी सेट वगैरे. तर त्याच्यामुळं मग म्हटलं की काहीतरी फ्रेम वगैरे घेऊया आपण. तर बुद्धांची फ्रेम घ्यावी असं म्हटलं की बुद्धांची फ्रेम एखादी छानपैकी फ्रेम घ्यावी. तर तिथं जास्त फ्रेम पण नव्हत्या आणि उशीर झाला होता आम्हाला जायला, कारण 12च्या आतमध्येच पूजा सांगितलेली त्यांनी. पण घरचं आवरेपर्यंत आज रविवार असल्यामुळे सगळेजण लेट उठले आणि सगळ्यांचं आवरायचं, नाश्ता वगैरे बनवायचा, सगळ्यांना नाश्ता द्यायचा, आंघोळ्या वगैरे, सगळ्यांच्या कपडे वगैरे आणि सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतर भांडे वगैरे घासून घर स्वच्छ करून मग निघावं लागलं. तर त्यासाठी उशीर झाला. मग इथून जाऊन दुसऱ्या दुकानात जाणं परवडणार नाही, कारण टाईम पण तेवढा जाईल. त्याच्यामुळं मग नाही गेलो दुसरीकडं, जे आहे तेच चांगलं वाटलं तेच घेतलं. तर फ्रेम छान छान होत्या. एक भरपूर महाग होती, 1150पर्यंत. तर म्हटलं नको एवढी मोठी कशाला, 500पर्यंत आपण घेऊया काहीतरी गिफ्ट. तर एक छान अशी फ्रेम दिसली मग, आणि त्यांच्या आवडीची घेतली, माझ्या आवडीची काही घेतली नाही, मग त्यांच्या आवडीची घेतली. मग तुम्हाला काय आवडते ते बघूया आपण आणि मग तशानुसार घेऊया. तर ते म्हटले ही घेऊया. मी खालची फ्रेम सिलेक्ट केली ती, याच्या खालची, आणि ते म्हटले ही घेऊया. तर म्हटलं ठीक आहे, आपण तुमच्या आवडीची छान अशी फ्रेम घेऊया. तर एवढ्याशा अशा फ्रेमसुद्धा भरपूर महाग आहेत. ही आम्हाला पडली 400ला. तर गिफ्ट वगैरे द्यायचं म्हटल्यावर मग तिला पॅकिंग वगैरे करून घेतलं आम्ही इथं. छानपैकी म्हटलं पॅकिंग करा आणि मग घेऊन आम्ही निघालेलो आहे. तर करंझडे इथे जायचं होतं, त्यांनी करंझडेला रूम घेतलेला आहे. तर छान वाटतं एखाद्याने रूम घेतला आहे आणि आपल्यासारखं ज्यांचं स्वप्न आहे त्यांचं स्वप्न पूर्ण होतं आहे. हे छान वाटतं, एकीकडे भारी वाटतं की हां झालं, एकाचं झालं, आता दुसऱ्याचं पण म्हणजे नाही का होईल लवकरच. तर चाललो होतो आम्ही रिक्षामध्ये आणि आज ट्रेन बंद, ट्रेनने जाणं होतं पण ट्रेन बंद, कारण संडे असल्यामुळे मेगा ब्लॉक वगैरे असेल, तर त्याच्यामुळे आम्ही रिक्षाने चाललेलो.
पूजेवरून आलोय. तर मी काय घराचा वगैरे व्हिडिओ काय काढला नाहीये, कारण भरपूर असं माणसं वगैरे होते तिथं, त्याच्यामुळे मी काय जास्त नाही काढला व्हिडिओ. जास्त म्हणजे काढलाच नाही, मोबाईल जो आतमध्ये ठेवला तो परत काढलाच नाही. आणि गिफ्ट वगैरे दिलं आणि त्यानंतर आम्ही आलो. ते म्हणत होते जेवून जा, तर म्हटलं हा परत येतो, कारण इथं आमचं काहीतरी काम आहे थोडंसं. ते काम झाल्यानंतर म्हटलं मी परत जेवून घरी जाताना जेवून जावं असं. चल पटकन, ऊन आहे खूप, लय ऊन आहे लय. तर इथं रूम आहे बघा,
तू जेवला का?
दुसऱ्या माळ्यावर इकडं कुठं हावाला, हा वरती हावाला रूम आहे. चांगला आहे रूम आहे ना.
हो, चांगलं.
रूम वगैरे छान आहे आणि जास्त गर्दी होती त्याच्यामुळे मी रूमचा पण नाही व्हिडिओ काढला.
त्यांनी हे वाढवले ना जागा.
गॅलरी वगैरे वाढवून घेतली आहे ना. तर छान आहे रूम, मस्त वाटलं. एखाद्याच्या कार्यक्रमाला गेल्यावरती छान वाटतं.
झाली घराची पूजा.
झाली घराची पूजा होती आज. यांचा मित्र आहे.
दोन फ्लोअर तसेच आहेत.
हम्म? ह्यांचे फ्रेंड आहेत आणि त्यांचं मग घराचं होतं. तर त्या मावशी काका मला भेटले, त्यांना गिफ्ट वगैरे दिले आणि काम होतं तिकडून ते काम करून आलो. नंतर परत जेवायला आलो. त्यांनी सांगितलं परत या जेवायला. त्यांना सांगितलं होतं आम्ही चाललो म्हणून, तर म्हणले नाही आता तुम्ही काम करून या, मग परत या जेवायला. मग आलो तर जेवण वगैरे झालं ना, आता निघालोय. साबे काका भेटले का?
हा भेटले ना.
कुठं होते?
बोललो चाललो म्हणलं, जा म्हणलं. ते पण येतील थोड्या वेळ.
तिकडे येणार आहे.
ते राहायला नाही आले अजून ते.
तर त्यानंतर आम्ही आलेलो आहे घरी आणि घरी येताना त्यांचे मित्र, त्यांचेच मित्र होते आणि त्यांनी पण रिक्षा आणलेला. ते येताना मग त्यांच्या रिक्षामध्ये आलो. तर तेवढेच जायचे पैसे, कारण इथून 150 रुपये लागतात कामोठ्यावरून तिकडं जायला 150 रुपये लागतात. तर आलो, यायला आम्हाला वाजले 4. तर गेलो होतो आम्ही 1 वाजता आणि यायला 4 वाजले. सगळे कामं वगैरे आहोत, पूजा वगैरे छान झाली, जेवण पण छान होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.